हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर हे बघा, हे आहे सॉक्स आणि 100 रुपये चे 6 आहे ते, 3 जोडी 100 रुपयामध्ये 3 जोडी आहे. तर खूप छान होते मस्त सॉक्स, स्वस्त आणि मस्त. आणि इथे बघा, हे आहे सँडल, तर खूप छान होत्या मस्त चप्पल, सँडल, हाफ टाकाची, ऊस टाकाची, दोन्ही पण होत्या त्यांच्याजवळ आणि खूप स्वस्त होते, फक्त 150 रुपयाला. आणि डिझाईन पण खूप छान आहे. तर खूप छान मार्केट आहे, सगळं घेण्यासारखं आहे इथे. स्वस्त असतात आणि मस्त असतात सगळं. आणि हे आहे लेडीज टॉप, तर हे पण खूप छान आहे डेली वापरण्यासाठी. आणि हे पण आहे फक्त 150 रुपयाला. तर बघा किती छान आहे मस्त. तर हे सर्व 150-150 रुपयाला आहे. सेल लागलेला असतो कायम, सिटीमध्ये कायम असतात हे. तर ज्यांना घ्यायचे असेल ते घेऊ शकता. आणि कापड पण छान असतं, डेली वापरण्यासाठी खूप छान आहे. तर मी नेत असते, मला जर घ्यायचं असलं टॉप तर मी नेत असते इथून वापरण्यासाठी. आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर कॉटन पण होते, वेगवेगळे व्हरायटी आहे. आणि इथे बघा, हे परत आहे चप्पल, छोट्या मुलांचे होते, तर तनूसाठी बघत होतं. आणि हे आहे इयरिंग, तर हे पण खूप छान आहे, 10 रुपयाला फक्त. आणि हे पण खूप छान आहे डेली वापरण्यासाठी. आणि हे वरचे साईडचे आहे ते आहे 30 रुपयाला आणि जे खालची साईड दिसत आहे ते आहे 10 रुपयाला. तर मी घेतले इथे वापरण्यासाठी.
म्हणजे डेली वापरण्यासाठी घेतले मी. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मी कायम बोलते लाईक करा, पण लाईक कोणी करत नाही व्हिडिओला. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा जा. जे कोणी संभाजीनगरमध्ये राहत असेल, आसपास राहत असेल, तर खरंच जा सिटीमध्ये, खूप सारं घेण्यासारखं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी. चला मग.